आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात पारगाव शिंगवे येथे रात्री चोरीच्या उद्देशाने आलेल्या चोरट्यांनी केलेल्या मारहाणीत एका वृद्धाचा मृत्यू झाला असून त्याची पत्नी गंभीर जखमी झाली आहे. कुशाबा पिराजी लोखंडे असे त्या मृत व्यक्तीचे नाव आहे. आंबेगाव तालुक्यातील मंचर पोलीस स्टेशन हद्दीत असणाऱ्या पारगाव शिंगवे येथे 12 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास चोरीच्या उद्देशाने आलेल्या अज्ञात चोरट्यांनी श्री कुशाबा पिराजी लोखंडे वयवर्ष 80 आणि त्यांची पत्नी सुमन कुशाबा लोखंडे वयवर्ष 72 यांच्या घराची कौलं उचकटून घरात प्रवेश केला. घरात झोपलेल्या अवस्थेत असणाऱ्या लोखंडे दाम्पत्यावर प्राणघातक हल्ला देखील केला. चोरांच्या कृत्याला प्रतिकार करणाऱ्या कुशाबा लोखंडे यांच्या मानेवर आणि छातीवर कुदळीने मारहाण केली. रात्री उशिरा हा भयानक प्रकार उघडकीस आल्यानंतर क्षतिग्रस्त लोखंडे दाम्पत्याला उपचारासाठी मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता कुशाबा लोखंडे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तसेच सौ सुमन कुशाबा लोखंडे यांची प्रकृतीही गंभीर असून त्यांना उपचारासाठी सिद्धी हॉस्पिटल मंचर येथे दाखल केले आहे. घटनास्थळी मंचर पोलीस स्टेशनचे PSI Panchal साहेब आणि स्टाफ यांनी भेट दिली. मागील 15 दिवसांपूर्वी मांदळेवाडी येथील आदक कुटुंबावरही चोरट्यांनी अशाच प्रकारे जबरी हल्ला करत चोरीची घटना घडवली होती. या परिसरात सध्या छोट्या मोठ्या चोऱ्यांचे प्रमाण वाढतच चाललंय. सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता हे सत्र वाढतच जाण्याची चिंता या परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. गेली 2 टप्पे या परिसरात पोलीस चौकीची मागणी केली जाते, परंतु ही मागणी काही केल्या पूर्ण होताना दिसत नाहीये. या परिसरात पोलीस आउटपोस्ट झाल्यास या घटनेवर नक्कीच आळा बसेल, परंतु ही मागणी पूर्ण होणार कधी हा प्रश्न मात्र सुटताना दिसत नाहीये.
काल पारगाव परिसरामध्ये एक मोठी घटना या परिसरामध्ये घडली. कुशाभाऊ पिराजी लोखंडे यांच्या घरावर दरोडा पडला आणि त्या दरोड्यामध्ये त्यांना या ठिकाणी मृत्यू आलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती सुमन हे गंभीर जखमी झालेले आहे. याचा पारगाव परिसरामध्ये इथून पाठीमागच्या वेळेस अशा 2-3 मोठ्या रॉबरी झालेल्या आहेत, परंतु त्याचा तपास आजपर्यंत लागलेला नाही. आमच्या सगळ्यांची मागणी सातत्याने या परिसरात राहिलेली आहे. कारखान्याच्या परिसरामध्ये साधारणपणे 2-3 हजार लोक आजूबाजूची येऊन राहतात. त्या लोकांच्यामुळं सातत्याने अशा घटना या परिसरामध्ये घडत आहेत. जर कदाचित पोलीस स्टेशनची चौकी त्वरित या ठिकाणी जर उपलब्ध करून दिली तर या परिसरावर कंट्रोल करण्यासाठी त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल. आम्ही सगळेजण या परिसरातले सर्व ग्रामस्थ, शिवसेना पक्ष याची मागणी करतोय की या परिसरामध्ये पोलीस चौकी त्वरित पोलीस चौकी होऊन अशा घडणाऱ्या उद्याच्या गुन्ह्यांसाठी आपण एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणे करावी, ही भावना आम्ही सगळेजण या ठिकाणी करतोय.
C 24 ताससाठी संतोष पाचपुते, पारगाव.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.